कोणाच्या हातात देशाचे भविष्य? आपल्या हातात देशाचे भविष्य. कोणाच्या हातात देशाचे भविष्य? आपल्या हातात देशाचे भविष्य. पथनाट्य, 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 पथनाट्य. आला आला अधिकार आला, मतदानाचा अधिकार आला.
आला आला अधिकार आला, मतदानाचा अधिकार आला.
निवडा निवडा इमानदाराला निवडा, स्वप्न आपलं पूर्ण करा, स्वप्न आपलं पूर्ण करा.
निवडा निवडा इमानदाराला निवडा, स्वप्न आपलं पूर्ण करा, स्वप्न आपलं पूर्ण करा.
आणि बेरोजगारी संपुष्टात आणीन. तरी तुम्ही मला बहुमतांनी विजयी करा अशी मी विनंती करतो. अरे बंड्या.
सरकार.
आपल्या या क्षेत्रात किती टक्के लोक लोभी व मक्कार आहेत?
सरकार, 20% आहे, 20%.
अरे झेंड्या.
जी सरकार.
आपल्या या क्षेत्रात किती टक्के लोक दारुडे व बेवडे आहेत?
80% सरकार, 80%.
दोघे एक काम करा, 2000च्या कडक नोटा, दोन साड्या आणि दोन इंग्रजी दारूच्या बाटल्या पूर्ण चकण्यासोबत वाटून द्या.
जी सरकार.
मतदान करणे आपला अधिकारच नव्हे, ते आपले कर्तव्य आहे. ऐका मित्रांनो, मतदान करणे आपला अधिकारच नव्हे, ते आपले कर्तव्य आहे. पण बऱ्याच शिक्षित लोक म्हणतात,
नमस्कार मित्रांनो, नमस्कार. मी तुमचा नेता तुनतुन कुमार आणि माझी निशाणी नेलकटर. मी शपथ खातो की तुमच्या या क्षेत्रात 24
मत घ्या, फरक करा. तर बघितलं मित्रांनो, एक अयोग्य नेता निवडून येतो ना आपल्या देशाची फार वाट लावून जातो. मी तर म्हणते, कित्येक लोक राजकारणाला व जातीभेदाला बळी पडून एक अयोग्य नेता निवडतात व आपल्या देशाचा विकास घडता घडता राहतो. जाता जाता मी सर्वांना एकच विनंती करते, तुमच्या मतदानाचा हक्क बजावा व एक योग्य व इमानदार नेता निवडा व तुमच्या देशाचा विकास तुमच्या हातात घ्या. धन्यवाद.
2000च्या कडक नोटा, तुझ्या आत्यासाठी लाल गुलाबी साडी आणि इंग्रजी दारूच्या बाटल्या दिल्या. हे आपण दोघं बसून घेऊ, चल.
काका, मी दारू पेत नाही, पण तुम्ही तुमचा मत फक्त पैशासाठी विकून टाकलाय काका.
आपल्याला मताच काय देणे, आपल्याला पैसे भेटले बस झालं.
शरम वाटायला पाहिजे का तुम्हाला, शरम. तुम्ही फक्त पैशासाठी तुमचा मत विकून टाकलाय आणि ज्या नेत्याला तुम्ही निवडून आणता तो नेता तुम्हाला कायमचा विकलेला समजेल आणि तुम्ही कोणत्या तोंडाने आपल्या परिसरात विकासाची गोष्ट करताय?
ते राहू दे बाजूला, तुला काय कळत नाही. आपल्या इकडं फक्त वोट के बदले नोट चलते.
ए विकलेला काका, बिनकामाचंच गोष्ट.
तुमची जबाबदारी.
तुमचे मत तुमची शक्ती.
तुमचे मत तुमची शक्ती.
तुमचे मत तुमची शक्ती.
तुमचे मत तुमची शक्ती.
धूम्रपान तुम्ही करू नका, आपले जीवन वाया घालू नका.
धूम्रपान तुम्ही करू नका, आपले जीवन वाया घालू नका.
धूम्रपान तुम्ही करू नका.
धन्यवाद.
नमस्कार. शिवशारदा पब्लिक स्कूलच्या माध्यमातून आदरणीय शाळेचे प्राचार्य कॅप्टन पिल्ले सर यांच्या मार्गदर्शनाखाली गेवराई शहरामध्ये मतदान जनजागृतीच्या रॅलीच्या संदर्भात आम्ही या ठिकाणी गेवराईमधल्या बहुतांश ठिकाणी रॅलीच्या माध्यमातून मतदारांना आवाहन करत आहोत की आपण भारतीय संविधानाने दिलेला जो मतदानाचा अधिकार आहे तो बजावत या लोकसभेच्या मतदानामध्ये, सार्वत्रिक निवडणुकीमध्ये बहुसंख्येने सहभागी होऊन आपल्या मतदानाचा अधिकार बजावत या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जास्त मतदानाचा टक्का वाढेल यासाठी प्रयत्नवत असावं. तरी या मोहिमेसाठी सरांच्या माध्यमातून आम्ही इयत्ता 9वी 10वीचे विद्यार्थी या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत आणि विद्यार्थी प्रत्येक शहराच्या वेगवेगळ्या ठिकाणी सर्व मतदारांना आवाहन करतायत. घोषवाक्य देऊन असेल किंवा पथनाट्याच्या माध्यमातून विद्यार्थी सर्व नागरिकांना, आबालवृद्धांना विनंती करतायत की ज्यांना ज्यांना मतदानाचा अधिकार भारतीय संविधानाने दिलेला आहे तो मतदानाचा अधिकार बजावत या लोकशाहीच्या या प्रक्रियेमध्ये आपण सहभागी व्हावं आणि आपला मतदानाचा अधिकार बजावा आणि जेणेकरून जास्तीत जास्त लोकशाहीची मूल्य सर्वसामान्यांपर्यंत सुदृढ रीतीने मूल्य रुजतील या माध्यमातून विद्यार्थ्यांचं नागरिकांना या ठिकाणी आव्हान आहे. धन्यवाद.
करायला पाहिजे. आणि जे लोक मतदान, जे लोक गव्हर्नमेंट लोक जे मतदान करत नाही ते सुट्टीच्या दिवशी फिरायला जातात आणि मतदान करत नाही. आणि आम्ही गेवराईचे खूप खूप ठिकाणावर गेलो आणि असे प्रोग्राम केला.
ठीक, धन्यवाद.
मतदान जनजागृती या गोष्टीसाठी केलेला आहे. आम्ही गेवराईमधील 5-6 ठिकाणी हे पथनाट्य केलेलं आहे, कारण की लोकांनी त्यांचे मत विकू नये व सगळ्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावा व एक इमानदार व योग्य नेता निवडावा, असे आम्ही या पथनाट्यातून सर्वांना सूचना दिलेली आहे.
धन्यवाद.
बीड लोकसभा अंतर्गत 228 गेवराई विधानसभा मतदारसंघात माननीय जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी आदरणीय दीपा मुधोळ मुंडे मॅडम, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी ओंकारजी देशमुख सर, अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी संदीपजी खोमणे सर या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज बुधवार विशेष बाजार डे असतो गेवराईचा, स्वीप कक्षामार्फत जनजागृतीची मोहीम हाती घेतलेली आहे. शारदा पब्लिक स्कूलचे शिवशारदा पब्लिक स्कूलचे विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी आत्ताच उत्कृष्ट असे पथनाट्य सादर केलेलं आहे. त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. सर्व प्राध्यापक आणि शिक्षक मंडळी आणि सर्व विद्यार्थी यांचे मी तहसील कार्यालय गेवराईतर्फे विशेष आभार मानतो आणि त्यांना अशा शुभेच्छा देतो की या वयातच त्यांच्यात अवेअरनेस आहे की त्यांनी त्यांची जी ही धग आहे जनजागृतीची ती अशीच जाज्वल ठेवावी. तसेच संभाजीनगर येऊन, छत्रपती संभाजीनगर येथून श्री सुमितजी पंडित जे समाजसेवक आहेत ते चार्ली चॅपलिनच्या भूमिकेत आता येऊन पूर्ण गेवराईमध्ये प्रबोधन करणार आहेत. धन्यवाद.